नमस्कार मित्रांनो, आज आहे गुरुवार. गुरुवारचा मित्रांनो साळेगावचा बाजार आहे. बाजारला तालुका येतो केज, जिल्हा बीडच येतो. आणि मित्रांनो बीडपासून सरासरी एक पंच्याहत्तर ऐंशी किलोमीटर बाजार आहे. साडेसात आठ वाजता वा निघलो होतो, आता ॲक्युरेट नऊ वाजलेत. एक सव्वा तासाच्या आतमध्ये इतकं फास्ट यावं लागतं मित्रांनो बाजारचा टाईम जर घटवायचा असेल तर, नाही तर उगाच येऊन उपयोग होत नाही. अकरा वाजता आणि बारा वाजता येऊन बाजारात येऊन उपयोग होत नाही, कारण काय होतं बैल फोटाफोटी चालू होती. मग मित्रांनो आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला शेअर करा व लाईक करा. काय सांगितले जांभळ्या बैलांचे?
सांगा त्यांनी किंमत. जमल्या पहिले नव्वद.
नव्वद हजार रुपये. दातावर कसे येते काय?
सहा.
सहा सहा दात येते. कामाचं
बरोबर मारणे सगळी गॅरंटी.
सगळी मारायची कामाची सगळी गॅरंटी.
बरोबर काय? काय लात घातले का?
तर पाहताय मित्रांनो साळेगावमध्ये गावरान जोडी आहे ही. शेती कामाला वगैरे संपूर्ण चालू आहे. कामाची व मारायची तुम्हाला खात्री दिली जाईल. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आपण डायरेक्ट व्यापाऱ्याचा वगैरे मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहे, डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
नाही मान फुल.
आलो आलो बाबूराव तुमच्यापाशी. त्या खोंडाचे काय सांगितले? दाताला कसं आहे?
चार.
पंचवीस हजार दाताला, चार दात. झोपायचं काही
सगळे गॅरंटी.
गाडीला अवताला सगळ्याला.
अवतार अवतार सगळे.
तर पाहताय मित्रांनो चार दात आहे, पंचवीस हजार रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारात अजून किंमत कमी जास्त नक्कीच होईल. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला फोन करून खरेदी करू शकता. आणि पलीकडचे दुसरेचे
ते दोन दोन लाख
हे दोन दोन दात आहेत. कशाला चालू आहे ते?
गाडीला.
गाडीला पक्के धरलेले. बरं, यांची काय किंमत सांगताय?
त्यांचे पंचावन्न.
यांची पंचावन्न हजार सांगताय. फायनल फायनल कसं होईल काय?
कोण कमी जास्त काय नाही हो, पन्नास.
पन्नासच्या आतून होईल काय? पन्नासच्या जवळपास बाहेरूनच घ्यावं लागतील समजा.
बाहेरच.
तर पाहताय मित्रांनो एकदम चांगल्या क्वालिटीचे वासरं आहेत, गावरान मोडीमध्ये आहेत.
व्यवहार.
जवार मोडीचे आहेत. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होती. जरी आज गुरुवार आहे, बाजारात जर विक्री नाही झाली तर तुम्हाला नक्कीच अवेलेबल होईल, तुम्ही डायरेक्ट फोन करा. व आज जरी अवेलेबल हे नसली तरी दुसरे त्यांच्याकडे कंटिन्यू साळेगाव बाजारामध्ये माल हे अवेलेबल असतो, त्यांना फोन करून तुम्ही दुसरा देखील मालाचे फोटो वगैरे घेऊ शकता व खरेदी करू शकता. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अतुल बाळासाहेब जाधव.
अतुल बाळासाहेब जाधव, राहणार हां गांजी, तालुका कोणता आहे तुझा?
राहणार गांजी गांजी राहणार गांजी, तालुका केज, जिल्हा बीड.
तालुका केज, जिल्हा बीड. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट नव्याण्णव पासष्ट.
हां ठीक आहे, दुसरा कोणता अजून?
नाही, एकच आहे.
एकच आहे. ठीक. सहा दात कडदात. काय सांगतात यांची किंमत?
सांगायला पंच्याहत्तर,
सांगायला पंच्याहत्तर. व्यवहारात कसे होते आणि काय?
सत्तरला
सत्तरला होते ना व्यवहारात. कामाची मारायची सगळी बोली राहील.
सारे बोली
बरं, पुढचं तुमचेच आहेत का ते?
एक
हे सुट्ट्याचं काय सांगितले?
त्याचे चाळीस.
चाळीस हजार. दातावर कसा आहे तो?
कडदाता.
कडदातावर. कामाचं मारायचं सगळी बोली.
साडे
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी पवार,
शिवाजी पवार, राहणार शिरस दिवे,
शिरसदेवी, तालुका गेवराई,
तालुका गेवराई, जिल्हा बीड. Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी साठ बेचाळीस साठ.
हा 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 ठीक. तर पाहता मित्रांनो, असे बैलजोड जर खरेदी करायचे असेल तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा.
नाही का मग निमतीला
त्यांना की त्याला कुठे गेलं बाजार विचारायचं.
नाही दिला करून नाही
नाही, निमतीला होत नाही. मी तुला म्हणतो
मग आज अर्धी ही म्हणल्यामुळेच बैल राहिले,
तर मग राहू जा बुवा, मग काय करावं?
असं म्हणल्यामुळेच बैल राहतात आज अर्धी.
नाही राहिली तरी आता इलाज आहे.
मग यायचे मला विचारा, गरीब किती बैल
ह्यांना विचार बाप्पा
आज अर्धी बैल तुम्ही निमतीच्या
ऐकले काल,
नाही विकली
बाहेरून म्हणल्यामुळेच राहिले.
बैल किती ऐकले गरीब विचारा.
मग बाहेरूनच चला अलीकडनं
घ्या सकाळ सकाळ तुम्हाला
या
द्या म्हणलं साठ रुपये, साठ रुपये द्या,
लाभ आहे. हो.
तुम्हाला ह्याच्यात लाभच आहे, रुपा आटाने खाणारच रुपये फुकट बैल गेली भावानी करायची चला राहिली ती मी हा म्हणा इलाज नाही
द्या म्हणलं साठ रुपयाला द्या. काय बी नाही द्या, द्या द्या हा ना जावा पडेल देव का आता पाच
नाही नाही
इतकं कसं फुकट?
माझ्या द्या काय बी नाही द्या साठ रुपयाला.
एवढं फुकट कसं आहे?
मग निमतीलाच बैल जाऊन पडतो खर्च,
त्याच बारीक नाही जरा बारीक नाही कुठं बैल. हा इतकं
मग हा का
बैल निमतीला जाऊन पडत खर्च बैल द्या.
आता मी झाला बाजी मला तरी याच बाजी बरं
नाही, ती म्हणले म्हणले त्याच बारी त्याच
नाही तुम्ही
जाऊ दे, का सकाळ सकाळी बोलायचं
बारीक म्हणा. हा त्याला काय
गेल्या बाजारी बी ह्याच्यामुळेच राहिले, बाहेरून
की
राहिले
म्हणल्यामुळेच राहिले.
होय, ते कितीला मागते, तुम्ही किती आतून म्हणताय?
आले फुकट सांगितली बावन्नला सोडले तर त्यांनी तेवढ्याला मागते तो साहेब
बावन्न. साडे नाकी म्हणजे ते पंचेचाळीस ला मागते. तर कळते थोडी थोडी कळते, जास्त नाही कळत.
गेल्या वेळेस आलता ना माझा व्हिडिओ.
द्या द्या
बोला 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 नका मग सकाळ सकाळ तुम्हाला योग्य किंमत होते.
तुम्हाला योग्य म्हणलं तर का बोला तुम्हाला द्या.
चला चक्री मामा त्यांना लगे ह्यांचा वेळ घ्यायचा.
बरं सांगा ह्यांची, सांगा किंमतच सांगा यांची.
ह्यांची पंचावन्नला सोडली आपण. हा
पंचावन्नला दिले. ठीक आहे. ते पांढरे
पांढरी घ्या.
हो,
आता हे कवळे दात दाखी दोन रुपये पक्के.
ए,
काय सांगितले यांचे गावरांचे?
ह्यांचे पासष्ट मोजक्याने. हा, पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ठीक. तर मित्रांनो, ही बैल बी हा ना या व्यवहारात होईल.
कमी जास्त होतील अजून. हा.
हे बैल बी चांगली आहेत मित्रांनो, कवळे आहेत.
ह्यांचे पंचावन्न. हा, ह्यांचे पंचावन्न.
फक्त एक बैल जरा खराब आहे, एक चांगला आहे, त्याच्यामुळे किंमत कमी.
हा, किंमत.
ह्याची काय सांगितली तांबड्याची?
ह्याचे एकोणतीस.
एकोणतीस हजार. जुळलेला बैल आहे.
कमी जास्त होत आहे पुन्हा.
ठीक आहे. ह्यांचे काय सांगितले अलीकडचे पांढऱ्याचे?
हे पंचावन्नला जोड म्हणायचं, सत्तावीस हो, कमी जास्त ते तुम्ही होते हजार पाचशे इकडे तिकडे.
पंचावन्नला जोड. कमी जास्त त्यातून होईन समजा हजार पंधराशे इकडे तिकडे.
हम्म, हम्म.
आणि दातावर काय लावलेले आहेत दात ह्यांनी?
हा, एक आदत एक दोन दात.
कोणता आदत आहे?
हे तांबडा.
तांबडा आदत आहे. हे दोन दात लावलेले आहेत.
हा, दोन दात.
बरं, हे धरलेले कशाला इथं?
हे गाडीला आपल्या रिंगीला.
रिंगेल चालू इथं.
हा, रिंगीला चालू.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
बापूराव गणपती पटणे.
इकडे.
समोर.
हो, हां सांगा.
बापूराव गणपती पटणे, राहणार गांजी, तालुका केज, जिल्हा बीड.
हां. हां.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी, सांग का मोबाईल?
हां, मोठे आहे सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौतीस बत्तीस सोळा.
हो, आला आला.
आला का?
पाहताय मित्रांनो, असा हिरापूरचा बाजार प्रत्येक, सॉरी साळेगावचा बाजार प्रत्येक गुरुवारी भरला जातो आणि याला तालुका केज येतो, जिल्हा बीड येतो. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हे लातूर भागापासून जवळ आहे, सोलापूर तुळजापूरपासून जवळ आहे. आपल्याला त्या भागातून देखील भरपूर कमेंट होत्या, सोलापूर किंवा धाराशिव म्हणा, इकडे लातूर म्हणा, पलीकडे परांडा म्हणा, की आम्हाला ह्यो बाजार जरा जवळ होतो साळेगाव, साळेगाव दाखवा. त्याच्यामुळे आपण साळेगाव आज दाखवाय आलेलो आहे. व्हिडिओला शेअर करा व लाईक करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका. धन्यवाद.